राहुल गांधी BharatJodo Yatra आणि न्याय यात्रेचं निमित्त करून देशभर डांगोरा पिटतायत, पण काँग्रेसमधल्या आवर वावर प्रोड्युस्ड अन्यायांकडे लक्ष द्यायला आणि दुर्लक्षितांचा आवाज ऐकायला त्यांना फुरसद आहे का? 2017 साली भाजपातून आयात करून घरच्या जुन्या जाणत्यांच्या बोकांडी बसवलेले नाना पटोले जसे वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात या ज्येष्ठ नेत्यांशी तंटे करतात, तसाच माजी मंत्री सुनील केदार यांच्याशीही करतात.
कोणालाही हा पक्ष माझा घरचा आहे हे समजता येणार नाही. बरं झालं त्यांनीच त्याच्यावर खुलासा केला तर.
प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि त्यांचे चेले चपाटे यांच्याविषयी बोलल्यावर बक्षिसादाखल कारवाई होते आणि शिक्षाही. अख्ख्या महाराष्ट्राचं काहून बोला बाप्पा, विदर्भातलंच पहा. विदर्भातलेच काँग्रेसी आपापसात भांडून राहिले ना, कसं ते पहा. विकास ठाकरेंविरोधात बोलल्यानं नरेंद्र जिचकार यांच्यावर कारवाई झाली. मग नाराज जिचकारांची बाजू घेणाऱ्या सुनील केदार यांच्याशी नाना पटोलेंचा नवा वाद तयार झाला. वैतागलेले मुरब्बी काँग्रेसी घोळक्याने दिल्लीला गेले काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंना भेटायला. या घोळक्यात सुनील केदार, विजय वडेट्टीवार आणि शिवाजीराव मोघेही होते.
नाना पटोले यांच्या विरोधात काँग्रेस नेत्यांनी आता दिल्लीमध्ये हायकमांडकडे धाव घेतली आहे.
एखाद्या प्रदेशाध्यक्षाबद्दल एक गठ्ठा तक्रारी येऊनही केराच्या टोपलीत जात असतील तर त्या राज्याबद्दल काँग्रेस किती गंभीर आहे याचा फक्त अंदाज लावा. आणि अशी काँग्रेस राज्यात सत्तेत आली तर काय घडेल याचाही अंदाज लावा.